नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्द रंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. जय भीम श्रोते हो, डॉक्टर आंबेडकर म्हणजे क्रांतीसूर्य, भारतरत्न, भारतीय घटनाकार असे बाबासाहेब म्हणजे जागतिक कीर्तीचे व्यक्तिमत्व. त्यांनी भारतातील स्त्रियांसाठी, भारतातील जातीप्रथेखाली चिरडणाऱ्या अस्पृश्यांसाठी अद्वितीय संघर्ष करून त्यांना समता, स्वातंत्र्य आणि आत्मसन्मान प्रदान केला. अशा बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम. पण या विषमतेने गच्च भरलेल्या देशात नेहमीच महामानवांचे अपमान होत आले. ते जिवंत असताना तर त्यांनी ते हलाहल पचवून या देशाचे सोनेच केले, पण त्यांच्या पश्चात त्यांच्या पुतळ्यांचीही विटंबना करण्याचे लाजिरवाणे कृत्य करून सामाजिक गदारोळ निर्माण केला. त्यात या शहराचे, या राज्याचे आणि किंबहुना या भारत देशाचेही नुकसान झाले. अशीच एक लाजिरवाणी घटना म्हणजे 11 जुलै 1997 हा काळा दिवस. घाटकोपरच्या माता रमाबाई आंबेडकर नगरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची झालेली विटंबना आणि त्या गदारोळात पोलिसांकडून बेछूट गोळीबारात मारले गेलेले ते 10 भीमसैनिक. फारच विदारक आठवण आहे ही. रक्त सांडूनी आमचे अन्याय आम्ही सोसला, रक्त सांडूनी आमचे अन्याय आम्ही सोसला, घडवूनी संघर्ष आम्ही प्राण आमचा सोडला, घडवूनी संघर्ष आम्ही प्राण आमचा सोडला, पण तरीही त्या घडीला उपेक्षाच आम्हा लाभली, पण तरीही त्या घडीला उपेक्षाच आम्हा लाभली, टांगुनी प्रेतेच आमची शाबासकीच त्यांनी घेतली, टांगुनी प्रेतेच आमची शाबासकीच त्यांनी घेतली. हे असे असणे कधी बदलेल का, हे असे असणे कधी बदलेल का, या अशा भूमीत आम्हा न्याय लाभेल का, या अशा भूमीत आम्हा न्याय लाभेल का, भटकणाऱ्या या जीवाची यातना, भटकणाऱ्या या जीवाची यातना, इतिहास त्या नवजातकांना सांगेल का, इतिहास त्या नवजातकांना सांगेल का. याच पार्श्वभूमीवर घडलेल्या एका प्रसंगात माझ्या एका मित्राने, ज्यात मी त्या क्षणी धगधगता भीमसैनिक पाहिला, अशा एका छोट्या भीमसैनिकाचा प्रखर धाडसाची ही कथा आहे. जय भीम. तर मित्रांनो, चला कथेला सुरुवात करतो.
माझ्या माध्यमिक शालेय जीवनाचे ते शेवटचे वर्ष होते. दहावीचे वर्ष म्हणजे प्रयत्नांचे आणि धमाल मस्तीचे मजेचे शेवटचे वर्ष होते. नुकतीच शाळा सुरू झाली होती. नववीला आमच्या वर्गातली जेमतेम मुलं पास झालेली. त्याला कारणही तसेच होते. आमच्या शाळेत नववीचे 4 वर्ग म्हणजे अ, ब, क, ड असे होते. दहावीला मात्र या 4 वर्गांपैकी फक्त 3च वर्ग केले जायचे, म्हणजे अ, ब, क असे 3 वर्ग केले जात असत. त्या अर्थी नववीचा निकाल अगदी कडक काढला जायचा. असाच आमच्या दहावी बच्या वर्गात एका नवीन कॅरेक्टरने पदार्पण केले. तो म्हणजे सदानंद तांबे. मध्यम उंचीचा, खाऱ्या डोळ्यांचा, गौरवर्णी, चष्मा घालणारा, भयंकर मस्तीखोर, कोणालाही क्षणात मित्र बनवणारा आणि मैत्री निभावून नेण्यासाठी वाटेल ते धाडस करणारा. आणि महत्त्वाची आठवण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचा आणि आंबेडकरी विचारशैलीचा जबरदस्त पुरस्कर्ता, एकदम कडक भीमसैनिक. म्हणजे गाण्यांच्या भेंड्या खेळताना त्याला चित्रपटांची गाणी ठाऊक नसत, पण भीमगीते अगदी सुरात म्हणायचा आणि आम्ही मागून बाकं बडवायचो. तसेच वर्गात 50 मुलांपैकी सदानंदला पकडून आम्ही 7 जण बौद्धिष्ट होतो. पण सदानंद खरा भीमसैनिक. अभ्यासात हुशार तर तो होताच, पण आपली बाजू ठणकावून पटवून देण्याचा सुधाकरचा हातखंडा होता. तो दिवस लक्षात ठेवण्यामागची आठवणही तशीच होती. देशपांडे बाई म्हणजे साक्षात कर्दन काळच. त्यांच्या मराठीच्या तासाला हू की चू केलेलं त्यांना खपत नसे. जर त्यांच्या तासाला गडबड झाली तर त्या सोलपटूनच काढत, अशी त्यांची दहशतच होती. त्या दिवशी त्या वर्गात आल्या. सगळ्यांनी मुकाट मराठीची पुस्तके बाहेर काढली. त्यांनी आपल्या कणखर आवाजात फरमानच सोडला, चला मुलांनो, धडा तिसरा काढा, उन्नतीचा मूलमंत्र. लेखक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या गाजलेल्या भाषणांपैकी एक भाषण ज्यात त्यांनी तरुणांना संघर्षाचा आणि स्वयंउत्कर्षाचा संदेश दिला आहे. बाईंनी आपल्या उत्तम वक्तृत्विक कौशल्याने व बहारदार शैलीत संपूर्ण धडा समजून शिकविला. सारा वर्ग शांतपणे मंतरल्यासारखा ऐकण्यात व सामावून घेण्यात गुंग होता. धडा 20 मिनिटात शिकून झाल्यानंतर देशपांडे बाईंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकूण कुशल राजनीतिज्ञ, उत्कृष्ट अर्थतज्ञ, निष्णात कायदेतज्ञ व भारतीय संविधानाचे शिल्पकार, प्रभावशाली संपादकीय अशा एक ना अनेक बाजूंवर मार्गदर्शनपर विचार मांडत त्यांच्या महान कार्याचा गौरव शब्दातून मांडला.
त्यावेळी घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकर नगरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबनेचे लाजिरवाणे कौर्य कृत्य नुकतेच घडून गेले होते. त्याविरोधात घडून गेलेल्या आंदोलनात अनेक भीमसैनिकांनी आपले प्राण गमावले होते. बाबासाहेबांबद्दल बोलता बोलता देशपांडेबाई आंबेडकरी अनुयायांवर बोलू लागल्या. ज्या डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्यांना मानवतेचे, समतेचे हक्क प्रदान केले, शिक्षणाचा मूलगामी सर्वोत्तम अधिकार बहाल करून शहाणे करण्याचा प्रयत्न केला, त्याच डॉक्टर आंबेडकरांना त्यांच्याच अनुयायांनी देव बनवून टाकले, देवारात बसविले. डॉक्टर आंबेडकर एक महामानव आहेत, क्रांतिसूर्य आहेत, त्यांची प्रतिमा उच्च कोटीची आहे. त्यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याने काय आंबेडकरांची प्रतिमा विटाळणार आहे? सूर्याकडे पाहून थुंकल्याने काय सूर्याची प्रतिमा मलिन होते? उलट थुंकणाराच स्वतःची घाण स्वतःवर उडवून घेतो. मग या आंबेडकरी अनुयायांना इतका गदारोळ करण्याचे कारणच काय आहे? डॉक्टर आंबेडकर महान आहेत, मग त्यांच्या अनुयायांना एका पुतळ्याच्या विटंबनेसाठी सगळे राज्य डोक्यावर घेण्याची गरज काय? बाईंनी इतके म्हणून विराम घेतला. वर्गात शांतता पसरली. इतक्यात एक हात वर आला. तो सदानंद तांबेचा होता. सगळ्यांचे लक्ष आता सदानंदकडे. देशपांडेबाईंच्या चेहऱ्यावर तर उग्र प्रश्नचिन्हच होते. त्या आपल्या कणखर आवाजातच गरजल्या, अरे तांबे, काय झाले असे मध्येच झेंडे मिरवायला? सुधाकर हळूच उभा राहिला, म्हणाला, बाई, आता आपण ज्या विषयावर बोलत आहात त्या संदर्भात काही सुचवायचे होते, पण आपली परवानगी असेल तर. बाई, तुम्हाला राग येणार नसेल तर एक बोलू? यावर देशपांडेबाईंनी होकारार्थी मान हलवत आपल्या गंभीर स्वरात म्हटले, विचार, काय विचारायचे? सदानंद पुढे बोलू लागला, आणि हो बाई, आधीच क्षमा मागतो. उगाच बोलताना जर माझ्या तोंडून वेडे वाकडे बाहेर निघालेच तर माफी असावी. देशपांडेबाई, बरं बाबा, खुशाल विचार, उगाच वेळ वाया घालू नकोस, पटपट विचार. आता सगळ्यांचे लक्ष सदानंदवर आणि सदानंद देशपांडेबाईंच्या निशाण्यावर. सदानंद, समजा तुमच्या वडिलांच्या गळ्यात कोणी चपलांचा हार घातला तर तुम्हाला कसे वाटेल?
सदानंदचे हे वाक्य उच्चारताच जणू समुद्रालाच उधाण आले. वर्गात मुलांची कुजबूज वाढली. देशपांडे बाई तर रागाने लालबुंद झाल्या. त्यांनी रागाने पुढ्यातले फळा पुसण्याचे डस्टर सदानंदला फेकून मारले. सदानंदने खाली वाकत ते चुकवले. मागच्या भिंतीवर जाऊन ते डस्टर आदळले आणि खाली पडले. सुदैवाने कुणाला दुखापत झाली नाही. देशपांडे बाई तोंडाने बडबडत हातात छडी घेऊन सदानंदच्या दिशेने येऊ लागल्या. तेव्हा सदानंद नम्र स्वरात म्हणाला, बाई, मी तर आधीच क्षमा मागितली होती. तुम्ही हो म्हणालात म्हणून मी पुढे सुरुवात केली. बाई रागाने, म्हणून काय तू सरळ माझ्या वडिलांचा अपमान करशील? सुधाकर स्पष्टीकरण देत, बाई, पण तुम्ही आमच्या गुरु म्हणजे तुमचे वडील तर आमच्यासाठी महानच आहेत ना? मग जर फक्त कल्पनेत त्यांच्या विटंबनेचा विचार मांडला तर तुम्हाला राग येण्याचे कारण काय? ते तर महान आहेत. त्यांचा अपमान करण्याची कल्पना करणारा मी मूर्खच सिद्ध झालो. त्यात त्यांची प्रतिमा मलिन कशी होणार? आणि जर त्यांची प्रतिमा मलिन होणार नसेल तर मग तुम्हाला एवढा राग येण्याचे कारण काय? देशपांडेबाई रागावून, अरे मूर्खा, ती माझी नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. आपल्या वडिलांचा अपमान होताना पाहिल्यावर साहजिकच आहे कोणत्याही मुलाला किंवा मुलीला राग तर येणारच. सदानंद समाधानाने हसत, होय ना, जसे तुमच्या वडिलांना म्हटल्यावर इतके शिक्षित असूनही तुमची प्रतिक्रिया नैसर्गिक आणि इतकी रागावलेली होती, तर मग मगापासून तुम्ही त्यांना डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर आंबेडकर म्हणून संबोधता आहात, ते तुमच्यासाठी डॉक्टर आंबेडकर असतील, पण आमच्यासाठी क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आमचे बाबासाहेब आहेत, बाबासाहेब. मग त्यांच्या झालेल्या विटंबनेवर जर आम्ही नैसर्गिक प्रतिक्रिया दिली तर तो गदारोळ कसा काय ठरतो? तुम्ही म्हणता आम्ही त्यांना देवाऱ्यात बसवले. अहो बाई, आमचे गाडगेबाबा म्हणत, देव दगडात नाही माणसात शोधा. तो आम्ही बाबासाहेबांमध्ये पाहिला, कारण त्यांनी तोडल्या आमच्या युगायुगांच्या बेड्या, त्यांनी तोडल्या आमच्या युगायुगांच्या बेड्या, त्यांनी दिले माणूस म्हणून जगण्याचे अधिकार. आमच्या प्रत्येकाच्या काळजात फक्त त्यांचेच अढळ स्थान. आम्ही बाबासाहेबांच्या विचारांची पूजा करतो, त्यांचा संघर्ष या मनगटात कायम धरतो. बाई, मला ठाऊक आहे तुम्हाला माझा राग आला असेल, पण बाबासाहेबांवरचे आमचे प्रेम अढळ होते, अढळ आहे आणि अढळच राहणार. याउपर तुम्हाला मला काही शिक्षा करायची असेल तर खुशाल करा, असे म्हणत सदानंदने हात पुढे केला. सारा वर्ग चिडीचूप झाला.
बाई हातातली छडी घेत पुढे सरसावल्या. सदानंद जवळ आल्या. त्यांनी हातातली छडी हलकेच बाकावर ठेवली आणि आनंदाने टाळ्या वाजवायला सुरुवात केली. त्याबरोबर सारा वर्ग टाळ्यांच्या कडकडाटाने दुमदुमला. धन्यवाद. तर श्रोते मित्रांनो, आताच मी आपल्यासमोर ही कथा मांडली. आपल्याला ती कथा आवडली असेल तर तिला लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची कृपा आमच्यावर अशीच राहू द्या. भेटूया पुढील कथेत. तिथपर्यंत जय शिवराय, जय भीम.